आज भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयातील मुलाखतीदरम्यान उमेदवारांनी आपल्या कार्यकाळातील विकास कामांची पावती सादर करत पक्षाने संधी दिल्यास निश्चितपणे निवडून येऊ असा विश्वास व्यक्त केला. कामाच्या जोरावरच पक्षाचे तिकीट मिळेल असा ठाम विश्वास यावेळी अनेकांनी व्यक्त केला. या मुलाखत प्रक्रियेत सोलापुरातील ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी सभागृह नेते श्रीनिवास करली, भाऊसाहेब रोडगे यांच्यासह अनेक अनुभवी नेत्यांचा सहभाग होता. तसेच गुरुभाई कवाडे, शिवानंद कवाडे, माजी नगरसेवक रवी कैयावाले, सतीश बरमशेट्टी, श्वेता शिंदे यांच्यासह अनेक नव्या चेहऱ्यांनीही उमेदवारीसाठी मुलाखती दिल्या. यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये चुरस वाढल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
मी 18 नंबर प्रभागाला इच्छुक आहे. मी महापौर असल्यामुळं मला जास्त काय विचारू शकले नाही. फक्त त्यांनी म्हणले, तुम्ही पक्षाने संधी दिली तर सगळ्यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे म्हणून सांगितलं. आता राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि महानगरपालिका नक्की सत्ता येईल म्हणून शहराचा विकास करण्याचं इच्छा आहे. मी महापौर असताना 2 महिन्यात कोरोना लागण झालाय. ते कोरोनामध्ये 2 वर्ष जे काम होतं ते काम केलेलं आहे आणि शेवटलं जे राहिलेलं काम पाणी पुरवठा दुहेरी पाईपलाईनचं रोज पाणी हद्दवाढ भागात मी असल्यामुळे पाण्याचं अडचण भरपूर आहे. त्या ठिकाणी मी महापौर असताना पाण्याची समस्या सोडवायचं माझी इच्छा होती, ते पूर्ण झालेलं नाही. आता शहर मध्येचे आमदार देवेंद्र दादा खोटे यांनी आमदार झाल्यापासून त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि परवा टेंडरही निघाले 800 कोटीचं. त्या लवकरात लवकर शहराला सर्व महिलांना आणि सगळ्यांना पाण्याचं सोय लवकरात लवकर होईल आणि शहरामध्ये एक वर्षात 100 कोटीचं काम या ठिकाणी विकास काम झालेलं आहे. मी महापौर असताना जे काही कमतरता आहे ते आता शहरमध्येच आमदार ते पूर्ण करत आहे आणि सोलापूर शहरात तिन्ही आमदार चांगलं काम करत आहे. म्हणून मला संधी मिळाली तर आमचा हद्दवाढ भाग आणखीन चांगला सुधारणा होईल.
श्रीनिवास आशप्पा करली, सोलापूर महापालिका माजी सभागृह नेता, पुन्हा एकदा चौथ्यांदा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडे मागणी केलेली आहे. मी यापूर्वी तीनदा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि 1992-93 पासून मी या पक्षाशी एकनिष्ठ नाळ जोडून असल्यामुळे मला पुन्हा एकदा या ठिकाणी संधी द्यावा असं पक्ष कार्यालयाकडे मी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. प्रभाग 19 मध्ये बापूंनी जवळपास 17 ते 18 कोटी रुपये या ठिकाणी निधी दिल्यामुळे त्या ठिकाणचे जवळपास 80% कामं हे पूर्ण झालेत म्हणायला काय हरकत नाही. कारण येत्या काळात पुन्हा एकदा आम्हाला संधी दिल्यास आम्ही त्या ठिकाणचे बापूंच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून आणि पालकमंत्री गोऱ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी घेऊन आम्ही या ठिकाणी निवडून येऊ असे या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि वर नरेंद्र मोदी आणि खाली राज्यात देवेंद्र फडणवीस आणि वार्डात आम्ही श्रीनिवास करली असे या नात्याने आणि आमचे नेते माननीय सुभाषबाबू देशमुख यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत आणि करणार.
आज भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज सर्वच इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. त्याप्रमाणे मीही माझी मुलाखत घेतली आणि मतदारसंघाच्या प्रभागातला सगळा आराखडा त्यांना दिला. एकूण 36,690 मतदान आहे. त्यामध्ये 17,300 पुरुषांचं आहे, 18,690 स्त्रियांचं मतदान आहे. त्या भागामध्ये 3 तृतीय पंथीयांचं पण मतदान आहे. अशा प्रमाणे मुलाखत दिली. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोलापूर शहर हे गिरणी कामगारांचं शहर आहे. ज्या वेळेला या मिल सोलापूर शहरात चालू होत्या त्यावेळेला सोन्याचा धूर निघायचा असं जुने लोक अजूनही सांगतात. कारण मी मिलमध्ये जवळजवळ 11 वर्ष वर्कर म्हणून काम केलेलं आहे. परंतु ज्या वेळेला मिलला घरघर लागली, मिल बंद पडल्या, कामगार वसाहतीमध्ये जे कामगार राहते त्यांचा निवासाचा प्रश्न फार मोठा निर्माण झाला. आज मुंबईला आपण जर पाहिलं तर दादर भागामध्ये सगळ्या मिल कामगारांची वसाहत आहे. तिथं सुद्धा गेले 15 वर्ष ते लढा करतात की आम्हाला मिल कामगारांना घरं बांधून द्या. त्याच धर्तीवर मी गेली 10 वर्ष ह्या झगडलं, पण त्याचा काही निर्णय झाला नाही. परंतु माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कोटे साहेब यांनी हा मार्ग आमच्या कामगारांचा तातडीने मनावर घेऊन बावनकुळे साहेबांच्या सोबत मिटिंग घेऊन हा जवळजवळ मार्ग त्यांनी मोकळा केला, जेणेकरून कामगारांना जी धाकधूक होती या माध्यमातून संपलेली आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. दुसरा आमचा कुठल्याही पक्षाला अट काही असं करा जी द्या ही असं कुठल्याही प्रमाणे हे नाही. देवेंद्र दादा कोठे सांगतील तो निर्णय आमच्या सर्व प्रभागातील लोकांनी मान्य केलेला आहे.